गर्दी झाली होती माझी माणसं आपले मराठा बांधव इकडं मला भेटायसाठी येत होते काल गर्दी झाली ते महत्त्वाचं सांगणं गरजेचं इकडं गर्दी करू नका कारण का, काम कामाच्या दिवसात पाऊस पडला आहे आपण इकडं येऊन गर्दी करू नका काल खूप गर्दी झाली होती इथं मराठा बांधवाची कामं काशिवाय कोणी इकडे येऊ नका अंतरवादीकडं मी आहे इथं आरक्षण मिळाल्याशिवाय किंवा विषय तडीच गेल्याशिवाय मी नाही आटणार हे मराठा समाजाला माझी विनंती आहे तब्येत पण आता बरी आहे दुसरं असं होतं की यांनी सांगितलं की उपचार कालपर्यंत नव्हते काल काहीतरी का सत्तर का एकोणसत्तर काय शुगर चौऱ्याऐंशी आरोग्य असं काहीतरी जमा नाही मला मराठा समाजाला

राहावं इकडं गर्दी करू नका कामं उडकून घ्या शेतीचे पाऊस खूप पडलेला आहे मला जर काही अडचण आली सरकारकडून प्रशासनाकडून तर आपल्याला माहीत होईल आणि मला माहीत आहे आपल्याला एकजूट दाखवायची मराठा समाजाला दा गरज नाही एक हक्क्यावर दोन दोन चार चार लाख लोक अंतरवालीकडे येत आहे आपल्याला कोणाला दा, काही दाखवायची गरज नाही एकजूट आपत्ती काय सगळ्या देशांना आता आपली एकजूट बघितलेली आणि आपल्या मराठ्यांच्या एकजुटीचा सगळ्यांनी धसका घेतलेला त्याच्यामुळे काय दाखवायची गरज नाही शेतीतले कामं सगळ्यांनी करायची विनंती झाली काय आश्वासित केलं नाही त्यांनी त्यांच्याकडून काहीच नाही ते फक्त निरोप घेऊन आले होते ते कोणी असो तो कोणत्या पक्षाचा आमदार असो तो कोणत्या पार्टीचा असो तो कोणाचाही आहे असो मला पहिल्यापासूनच दहा महिने झाले आंदोलन सुरू घेणं देणं नाही आहे कोणी पण येतं मध्यस्थीसाठी प्रयत्न करतं मग आता चर्चा तर घडून आलीच पाहिजे ना त्याच्यासाठी ते सरकारकडे जातायत येत आहेत आणि सरकारने त्यांच्याकडे सांगितले की आम्ही ताबडतोब आता हे लवकर तरीच काढतो विषय सगळे फक्त आपण आज सलाईन घ्याल म्हणून ते म्हणलेत लवकर हा विषय तरीच काढतो ताबडतोब असा शब्द वापरल्यामुळं मग त्यांच्याही शब्दाला सरकारचे आपण मान दिलेला आहे सन्मान दिलेला आहे आणि सलईन घेतलेली ते जर पुन्हा याच्यात बदलले तर सलईन काढून टाकता येईल त्यात काय एवढं मोठं हे नाही लढाली इथं मराठा समाजासाठी खंदेर हे नाही घेत मरायला कोणी भेटायला येणार आहे असता वरच्या सरकार पाठीवरच निर्णय घेतले जातील का या चर्चा करणार आहेत सरकारला हेच असलं येथील आमचे दारं उगलेत तर आमचा विषय आरक्षण आहे माझ्या समाजाचे लोक लेकरं मोठे झाले पाहिजेत हा आमचा विषय आमचा विषय आता ॲडमिशन आहेत तो विषय मार्गी निघला पाहिजे ई डब्ल्यू एस ए सी बी सोन फॉर्म भरलेल्या पोरांना काहींना कोणबी प्रमाणपत्र निघालेत ते इकडं कनवड होणं गरजेचं आहे ते आमच्यासाठी महत्त्वाचं आहे दोन हजार चौदाचे काही विद्यार्थी राहिलेले आहेत त्याविषयी मी सरकारला सांगितलेलं आहे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबतही सांगितलेलं आहे मराठा आणि कुणबी एक असे याबाबतही सांगितलेलं आहे कारण त्यांनीच सांगितलं होतं मराठा कुंबी एक कायदा बनवायला आधार लागतो आता आधार मिळालेला सत्तावन्न लाख म्हणून दोन हजार चारचा तसा कायदा पण मग मिळतं आता काय ते काय करतात माझं लग्न करतं माझ्या समासारी मिळत हैदराबादचं गॅजेट आंतरवादीवरच हल्ला झालेला आहे आणि आमच्यावरच हल्ला होऊन आमच्या गोरगरीब लॉकरवरती तीन ताससारखे जाणून बुजून खोटे गुन्हे दाखल केले आहेत ते ताबडतोब घेण्यात यावेत याविषयी चर्चा झाली आणि महाराष्ट्रातले पण पूर्ण गुन्हे माग घेण्यात यावर चर्चा झाली बघू आता ते काय करत आहेत मी समाजसाठी लढणार मरेपर्यंत लढणार की सरकार गुड बोलून काटा काढण्याचा कर प्रयत्न करते आज त्याबद्दल तुमच्या भूमिका चर्चेनंतर नाही नाही बघा जोपर्यंत काम होत नाही जोपर्यंत विषय मार्ग लागत नाहीत तोपर्यंत तर तो विश्वास कसा ठेवायचा आम्ही दहा वर दहा महिने ठेवले आहेत ना विश्वास आम्ही पहिल्यापासून सांगतो की आजच थोडं सांगते की सरकार देतो म्हणतं परत एक नाही म्हणता येतो म्हणता येई नाही म्हणतायत आता सगळे फेरीत सुद्धा पाच महिने झालेले अंमलबजावणी करण्यासाठी इतका कर। वेळ थोडा लागतो करायचा असला ज्या ज्या वेळेस आता येत काय काय वेळेस काय असतं एखाद्याचा मान सन्मान करायचा असतो शब्दाचा ठीक आहे तडीच नेतो म्हणलेत ना आम्ही विश्वास ठेवला हो कोण नेतो म्हणलं आहे काय नेतो म्हणले तडीच जाहीरपणा नाव सांगणारे ना लोक आहेत आम्ही नावसुद्धा सांगू की कोण म्हणलं आहे तडीच नेतो मग कोणाच्या शब्दाला मान सन्मान देऊन आम्ही सलाईन लावली जाहीरपणानं सांगूच ना पण थोडं ते तडीच नेण्याचा विषय ते थोडंफार हालचाल तर दिसू द्या मग आम्ही जाहीरपणानं नाव घेणाऱ्या लोक की यांनी आमचा मराठा आरक्षणाचा विषय तडीच नेला आणि या या मंत्र्यांमुळं या या यांच्यामुळं आम्ही सलाईन लावलं होतं आणि त्यांनी आता तडीच आहे थोडंसं तडीच तर नेण्याचा प्रयत्न करू द्या ज्या समाजासमोर नाव घेऊन त्यांचं कौतुकसुद्धा समाज कराल ना तडीच नेल्याबद्दल विषय आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे काही <hans> टाइम बाउंड काही चर्चा झाली आहे का किंवा इतक्या वेळात हे सगळं होईल कारण शेवटी उपोषण लस करता तुम्ही सलाईन घेतलं नाही घेतलं तर तुमच्या आरोग्यावर त्याचे परिणाम झाला तोपर्यंत सरकार वाट बघणार आहे का याच वेळेला काहीतरी चर्चा झाली असेल टाईम बाउंड आज कळत संध्याकाळपर्यंत कळण विषय काय ते नाही कळलं तर पुन्हा सलाईन काढून फेकता येईल मला काय माझा समाज मोठा पण एखाद्या मंत्र्यांवरती विश्वास ठेवणं ही का माझी चूक नाही एखाद्या मंत्र्यावर विश्वास ठेवून विषय तडीस नेतो म्हणलेत माझ्याशी माझ्यावर विश्वास ठेवा म्हणलेत तर मग आम्ही ठेवलं रात्री सलाईन लावली आणि कोण मंत्री काय विषय थोडाच तडीस नेला की जाहीरपणानं समाजासमोर त्यांचं नाव सांगून समाजही त्यांचं कौतुक कर की त्यांनी विषय तडीस नेला म्हणून थोडंस तडीच तर नेऊ द्या मग जाहीरपणानं होईल सगळ्या गोष्टी चलो धन्यवाद थोड़ा त्रास वालाकड़ून फेकता है मैं मला काय मार मर दुख पण एखाद्या मंत्र्यांवरती हो विश्वास ठेवणं ही का माझी चूक नाही पण हे आंदोलन चौथं आंदोलन पाच दिवस झाला तरी सरकार रिस्पॉन्स देत नाही तुमच्यामुळे लोकसभेत सरकारला माहितीला फटका बसला म्हणून सरकार दुर्लक्ष प्रयत्न करतात नाही नाही इथून मागे सतरा सतरा दिवस त्यांनी दुर्लक्ष केलंच होतं ना आताही दुर्लक्ष करते तुम्ही म्हणतात तसं लोक तर लोकसभेला फटका बसला म्हणून जर असं करत याच्यापेक्षा दहा पट फटका विधानसभेला बसला तसं काय नाही जिचल तिथं आम्ही दुमता काढणारे लोक आहेत माझी जाती एक आम्ही वेळेप्रसंगी उमेदवार देणार जी नाहीत पण मग एका एकाची झिरविल्याशिवाय सोडणार नाहीत ना आमचा जर कोणी समाजाचा माझ्या छळ करणार असला तर शेवटी आमचंही ना आम्ही जिथले तिथे वस्तात आहेत ना राज्यभरासाठी राज्यभरात माझ्या मराठ्यांशिवाय पण आलू शकत नाही आम्ही खंबीर तिथे त्याची काही काळजी करायची गरज नाही आम्ही सावध करतोय त्यांना की बाबा आम्हाला राजकारणात मला नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे आम्हाला आरक्षण करायचं आणि तुम्ही जर मजा बघणार असाल तर विधानसभेसून सुद्धा आउट करणार आम्ही त्यांना तसे काही अडचण नाही परंतु काही वेळेस काही मंत्र्यांचा सन्मान करायचा असतो शब्दाचा हेच आंदोलकाचं खरं काम असतं आणि त्यालाच आंदोलक म्हणलं जातं त्यांनी सांगितलं आहे आम्ही ताबडतोब पाहता हे विषय तडीच नेणार आहे तुम्ही सलन घ्या दिसतो त्याला काय वाईट करतो आहे आपण आंदोलक म्हणून कामे मला माझी जात मोठी करायची मग त्यांच्या शब्दावर शब्दाचा सन्मान करणं माझं काम होतं ते सन्मान मी केलेला त्यांनी नाही केला त्यावेळेस ते त्यांनी जर विषय तडीच न्यायला लागले तर त्याच्याहीरपणावर ला। घेऊन सांगू आम्ही समाजाला या मंत्र्यांचा निरोप होता आणि यांनी तडीच कामं नेले <tum>, karen -tum, karen -tum, तो समाज कौतुक करेल त्यांचं कारण आम्हाला काय कोणी असू द्या आरक्षणाशी घेणे घेणे नाही केलं तर आहे बाकी सगळ्या गोष्टी त्याला म्हणा तू घेते दहा टेकेन तू आहे पोर हल्ली कोणी शान आहे तो अति शान आहे ना मी आहे म्हणा आणखीन वातावरण नको बिघडू हा मेटर आहे म्हणा दहा टक्के आम्ही नाही मोगम बोलू नको आणि तो आणि याच्यात चव घालू नको मनात ते कोण असेल ते मला नाही मग विधानसभेला चौकून पाणी बाहेर काढील मग डोक्याचे वरून जायसारखं बोलायचं नाही छानपणा करायचं नाही आमचे जीव चाललेत आमच्या समाजात लोकांची तुम्ही आम्हाला माहीत आम्हाला काय आलं तू काय ये बोलतो येशीत बसून तुमचं आंदोलन झालं नाहीतर तसं काय तसं नाही तर काय दहा महिने झालं एवढं आंदोलन सुरू असतं तो सोप्या गोष्टी काय दहा दहा महिने आंदोलन चालवणं आणि शेतकरी लोक आहेत आम्ही गरीब लोक आहेत आम्ही साधे भोळे लोक आहेत इतक्या इतके, इतके दिवस आम्हाला धरणं मग आम्ही सुद्धा कार्यक्रम दाखव ना आणि दाखव बघू किती दिवस छेळ करतात आमचा किती दिवस उपोषणा जाऊ देऊ मला बाकीच्यावर नाही काय मी बाकीच्याला नाही गेत कुठून कोण उभा करणारे आणि काय आहे माल मी माझ्या समाजसाठी लढतो मी कोणाला किंमत येत नाही पुढं न कर मला पुढं न कर दहा पैकी पावणे दहा मागण्या पूर्ण झाल्या किंवा मी उठणार नाही असं नसतं दहा पैकी आठ मागण्या पूर्ण झाल्या तर उठायला हवं पंच पूर्ण झाल्या दाखवा म्हणा त्यांना आठ पंच पूर्ण झाले दाखवा म्हणा समोर येऊन मला इथं त्याला जोडून पुन्हा भुजबळ असं म्हणाले की शेकूट आहे ते वाढतच राहणार एक मागणी झाली की पुढची मागणी पुढची झाली की पुढची मागणी त्याला नाही कळत काही

त्याला हजार लागतो मग सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या का नाही मिळाल्या मिळाल्या सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजी आम्ही गुन्हे मागं घेणं हैदराबादचं घ्यायचे ते पूर्वीपासून नाही का केशेस मागं घेणं हे पूर्वीपासून नाही का कोणत्या लांबल्यात काय लांबलंय सांग ना आणि पुढे येऊ काहीतरी बोलायचं जीवावर आल्या ठीक आहे बघू आम्ही थोडे दिवस देतात का कसं नाही तर आमच्या हाताने आम्ही घेऊ आम्ही देणारे बुनू लोक आमच्या गरीब लोकांना मी सांगितलं ना हो म्हणून मोबाईस की त्यांनी तडीच काढू म्हणून सांगितलं आहे विषय हे आम्ही विश्वास ठेवला शब्दावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे शब्दाचा सन्मान करणं गरजेचं आहे त्यालाच आंदोलक म्हणलं जातं मी आंदोलक आहे शेवटी मला माझ्या समाजाला मोठं करायचं आहे त्यांच्यावर विश्वास ठेवून माझी जबाबदारी ठेवलं आहे रात्री तीन वाजता आम्ही सलन पण घेतले त्यांनी नाही तडीच नेली विषय तर पुन्हा सलन काढून फेकून ना मला मस्सा समाज मोठा कोण नेते काय आहेत मी जाहीरपणा समाजाला सांगाल आणि त्यांनी तडीच नेल्यावर कुणीही असला नेता तरी माझा समाज कौतुकच आहे आम्ही काय वाईट करायलोत काय आम्हाला काय आरक्षण पाहिजे कुणीही द्या आमचं हे धोरणे पाहिल्यापासून कुणी द्या आरक्षण पाहिजे ते नाही दिलं की सल काढून फेकली चलो धन्यवाद थोडं मला नरड कोरड पडत